नमस्कार. आपण उद्या सोमवारी 28 एप्रिलसाठी मार्केट कसं असतं ते बघणार आहोत आणि कसं असेल. तर यासाठी आपण पहिल्यांदा निफ्टी बघूया. निफ्टीमध्ये 24,100चा एक रेजिस्टन्स बनलेला आहे आणि जर मार्केट उद्या 24,100च्या वरती ओपन झाल्यास तुम्ही कॉल बाय करायचा आहे आणि 24,100च्या खाली जर ओपन झाल्यास तुम्ही पुट बाय करायचा आहे. बँक निफ्टीसाठी लेवल आहे 28 एप्रिलसाठी 54,800चा रेजिस्टन्स आहे आणि जर मार्केट उद्या सोमवारी 54,800च्या वरती ओपन झाल्यास तुम्ही कॉल बाय करायचा आहे आणि 54,800च्या खाली जर ओपन झाल्यास तुम्ही पुट बाय करायचा आहे. सेन्सेक्ससाठी लेवल आहे 79,400चा रेजिस्टन्स आहे आणि जर मार्केट उद्या 79,400च्या वरती ओपन झाल्यास तुम्ही कॉल बाय करायचा आहे, 79,400च्या वरती ओपन झाल्यास खाली ओपन झाल्यास तुम्ही पुट बाय करायचा आहे. ह्या लेवल तिन्ही पण महत्त्वाचे आहेत आणि सोमवारी मार्केट Gap-Down open होण्याची शक्यता आहे, कारण रेजिस्टन्स खूप लांब आहे. त्यामुळं होऊ शकतं की मार्केट Gap-Down open होऊ शकतं. तरीसुद्धा ह्या लेवलच काम करतात. कसंही मार्केट ओपन झालं तर ह्या लेवल घेऊनच वरती किंवा खाली होऊ शकतं. त्यामुळे ह्या लेवल अतिशय महत्त्वाचे आहेत आणि ते आपल्या चार्टवर मार्क असायला हव्यात, म्हणजे तुम्हाला त्या दिवसाचा निर्णय घ्यायला अतिशय चांगलं योग्य होतं. तर आपण परवा 77,800चा पुट दिला होता BTSTसाठी, 96 रुपयाला दिला होता आणि यासाठी इन्व्हेस्टमेंट होती फक्त 1920 रुपयाची. आणि बघितला तुम्ही, हा इथं 257 रुपये 40 पैशाचा हाय मारला आणि प्रॉफिट झालं आहे 3228 रुपयाचं. म्हणजे एका दिवसामध्ये 168% रिटर्न्स यामधून निघालेले आहेत BTSTमधून आणि प्रॉफिट 1920मध्ये 3228 म्हणजे 168% रिटर्न्स मिळालेले आहेत. आपण अतिशय कमी स्टॉप लॉसमध्ये काम करत असतो आणि इतका कमी स्टॉप लॉस कुणीही मार्केटमध्ये ठेवत नसतं. 10 ते 12 पॉईंट बँक निफ्टीमध्ये स्टॉप लॉस नथिंग आहे आणि खूप कमी रिस्कमध्ये अतिशय चांगलं टार्गेट 40 ते 50 पॉईंटचं टार्गेट आपण घेत असतो. काल आपण BTSTमध्येच मार्केट डाऊन होणार या धर्तीवर आपण 77,400चा पूट दिलेला आहे आणि 99 रुपयाला दिला होता. आज तो 105 रुपयेवर कालच होता. बघूया आपण सोमवारी या BTSTचं काय होतं. या BTSTमधून आपण अगदी 50 ते 70% रिटर्न्स ॲव्हरेज मंथली मिळत असतात आणि हे टेक्निक आपण आपल्या कोर्समध्ये शिकवत असतो. अतिशय कमी स्टॉपलॉसमध्ये आपण सगळ्या टेक्निक्स बनवलेल्या आहेत आणि ह्या तुम्हाला अतिशय मार्केटमध्ये प्रिडिक्ट करायला खूप चांगलं मार्गदर्शन ठरतं. तर जर आपलं चॅनल आवडत असेल तर नक्कीच सबस्क्राईब करा की जेणेकरून तुम्हाला नोटिफिकेशन आपल्या चार्ट आपल्या मोबाईलवर येऊन जाईल. धन्यवाद.